Good evening friends. आपण गणिताची सिरीज सुरू केलेली आहे. त्या गणिताच्या सिरीजला आपण योग्य असा प्रतिसाद देत आहात, त्यासाठी मनस्वी आनंद आहे आणि आपल्या सर्वांचे आभार. पण गणित शिकण्यासाठी सर्व संकल्पना फार व अतिशय महत्त्वाचे आहे. पण आज ज्या गणिताच्या संकल्पना मी आपणास शिकवणार आहे किंवा स्पष्टीकरण देणार आहे, त्या संकल्पना देखील संपूर्ण गणित समजण्यासाठी फार महत्त्वाचे आहे आणि त्या गणिताच्या संकल्पनाला गणितामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर ती पहिली कॉन्सेप्ट म्हणजे की पूर्णांक संख्या म्हणजे काय. लक्षात घ्या, पूर्णांक संख्या म्हणजे काय. या पूर्णांक संख्येला इंग्लिशमध्ये इंटीजर्स म्हणतात. लक्षात घ्या, या पूर्णांक संख्येला इंग्रजीमध्ये इंटीजर्स म्हणतात. ज्या संख्यांमध्ये, लक्षात घ्या बरं का, ज्या संख्यांमध्ये ऋण संख्या, लक्षात घ्या, ज्या संख्यांमध्ये ऋण संख्या शून्य व धनसंख्या असतात, लक्षात घ्या, धनसंख्या असतात, अशा सर्व संख्यांना पूर्णांक संख्या असे म्हणतात. म्हणजे पूर्णांक संख्यांमध्ये ऋण संख्या, शून्य आणि धनसंख्या या तीन प्रकारच्या संख्यांचा समावेश असतो. मग या तीन प्रकारच्या संख्या ज्या ठिकाणी अभ्यासल्या जातात त्याला पूर्णांक संख्या म्हणजे इंग्लिशमध्ये इंटीजर्स म्हणतात. मग आता नेमकं पूर्णांक संख्या कशा दाखवल्या जातात? जर आपण एक अशी आडवी रेष घेतली, लक्षात घ्या, जर आपण अशी एक आडवी रेष घेतली तर या आडवी रेषेच्या मध्यभागी शून्य असतो. लक्षात घ्या, व्यवस्थित समजून घ्या, मी आपल्याला पूर्णांक संख्या समजवतो आहे. ही जी काही एक आडवी रेष आहे, या आडवी रेषेच्या बिलकुल मध्यभागी शून्य असतो. आता मी जर असा उभा आहे तर इकडची बाजू म्हणजे उजवी बाजू आणि इकडची बाजू म्हणजे डावी बाजू. मग उजव्या बाजूला ज्या काही संख्या असतात, लक्षात घ्या बरं का, शून्यापासून उजव्या बाजूला ज्या काही संख्या असतात त्या सर्व धन संख्या असतात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आपण अशा कितीही अनंत संख्या लिहू शकतो. आणि शून्यापासून ज्या काही डाव्या बाजूला संख्या असतात त्या ऋण संख्या असतात, म्हणजे वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा चार, वजा पाच आणि वजा सहा. आता इकडे पण सहा पर्यंत संख्या का लिहिल्या, कारण इकडे पण मी सहा पर्यंत संख्या लिहिलेली आहे. तर मला या संख्या रेषेवरून आपल्याला काय स्पष्टीकरण द्यायचं आहे की पूर्णांक संख्यामध्ये ऋण संख्या असतात. मग आता या झिरो पासून इकडे डाव्या बाजूला ज्या काही संख्या आपण लिहिलेल्या आहेत त्या संख्या म्हणजे ऋण संख्या होय. मग आता वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा चार, वजा पाच आणि वजा सहा या ऋण संख्या आहेत. मग ऋण संख्या म्हणजे काय सोप्या भाषेत, की ज्या संख्या कमी कमी होत जातात म्हणजे मायनस होत जातात त्या संख्यांना ऋण संख्या असे म्हणतात. आणि धनसंख्या म्हणजे काय, ज्या संख्या वाढत जातात. बघा एक नंतर दोन, दोन नंतर तीन, तीन नंतर चार, चार नंतर पाच आणि पाच नंतर सहा, या संख्या वाढत गेलेल्या आहेत. आणि डाव्या बाजूला ज्या काही संख्या आहेत शून्यापासून डाव्या बाजूला ते एक एकने कमी होत गेलेले आहेत. मग ज्या संख्या क्रमानुसार कमी कमी होत जातात म्हणजे मायनस होत जातात त्या संख्यांना ऋण संख्या असे म्हणतात. आणि ज्या संख्या वाढत जातात त्यांना धन संख्या असे म्हणतात. धन म्हणजे प्लस, ऋण म्हणजे मायनस. मग आता बघा या धन संख्या आहेत, इकडच्या बाजूला कोणत्या संख्या आहेत, धन संख्या, आणि इकडच्या बाजूला ज्या काही आहेत शून्यापासून डाव्या बाजूला या आहेत ऋण संख्या, आणि मध्यभागी काय आहे, शून्य आहे. मध्यभागी काय आहे, शून्य आहे. मग मी तुम्हाला काय सांगितलं की ज्या संख्या प्रकारात ऋण संख्या असते, शून्य संख्या असते आणि धन संख्या असते त्या सर्व संख्यांना पूर्णांक संख्या म्हणजे इंग्लिशमध्ये इंटिजर्स म्हणतात. मग आपल्याला ही संकल्पना क्लिअर झाली असेल, ही संकल्पना स्पष्ट झाली असेल. आता अजून एक संकल्पना याच्याशी संबंधित आपण समजून घेऊ, म्हणजे पूर्णांक संख्या ही संकल्पना आपली क्लिअर होईल आणि स्पष्ट होईल, आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता बघा मी काही संख्या लिहितो, संख्या लिहितो बघा, मायनस पाच कॉमा अधिक चार कॉमा वजा दोन कॉमा सात कॉमा अधिक सव्वीस वजा कॉमा वजा एकोणपन्नास कॉमा वजा सदतीस कॉमा एकोणवीस, त्याच्यानंतर कॉमा वजा पंचवीस कॉमा अधिक आठ कॉमा पाच कॉमा वजा चार कॉमा वजा बारा कॉमा सत्तावीस सत्तावीस, राईट. आता लक्ष द्या, मी बोर्डावर फळ्यावर वजा पाच अधिक चार वजा दोन सात अधिक दो सव्वीस वजा एकोणपन्नास सदतीस एकोणवीस वजा पंचवीस अधिक आठ पाच वजा चार वजा बारा आणि सत्तावीस, शेवटची संख्या सत्तावीस आहे. तर या संख्यांशी संबंधित एक प्रश्न आहे की दिलेल्या संख्यांमधील, लक्षात घ्या बरं का, दिलेल्या संख्यांमधील धन व ऋण संख्यांचे संख्यांचे वर्गीकरण करा. धन व ऋण संख्यांचे वर्गीकरण करा. वर्गीकरण करा म्हणजे काय? धन संख्या वेगळ्या करा आणि ऋण संख्या वेगळ्या करा. आता अगोदर आपण धन संख्या याच्यामधून शोधू, नंतर ऋण संख्या शोधू. धन संख्या, आता संख्या रेषेच्या मदतीने मी आपणास धन संख्या व ऋण संख्या याचे स्पष्टीकरण दिलं आहे. बघा, ज्या संख्येच्या अगोदर वजाचं चिन्ह असतं ती ऋण संख्या असते आणि ज्या संख्येच्या अगोदर अधिकचे चिन्ह असतं ती धनसंख्या असते. कधी कधी धनसंख्येच्या अगोदर कोणतंही चिन्ह नसते तरी सुद्धा ती धनसंख्या असते. ही गोष्ट लक्षात घ्या. मग आता आपण अगोदर धनसंख्या बघू. अधिक चार ही धनसंख्या आहे, कॉमा अजून धनसंख्या कोणती बघा, सात, सात ही देखील धनसंख्या आहे. आता मी तुम्हाला काय सांगितलं की तुम्ही म्हणणार सर या चारच्या अगोदर बेरजेचं चिन्ह आहे म्हणजे धनाचं चिन्ह आहे म्हणून आपण धन चार समजू शकतो, पण सातच्या अगोदर कोणतं चिन्ह नाहीये ना. मग मी तुम्हाला सांगतो की संख्येच्या अगोदर कधी कधी संख्येच्या अगोदर धनचिन्ह दिलेलं असतं, कधी कधी संख्येच्या अगोदर धनचिन्ह दिलेलं नसतं, तरी सुद्धा ती धनसंख्या असते. म्हणून सात ही धनसंख्या आहे. पुन्हा अधिक सव्वीस ही धनसंख्या आहे, त्याच्यानंतर सदतीस ही धनसंख्या आहे, त्याच्यानंतर एकोणवीस ही देखील धनसंख्या आहे, त्याच्यानंतर अधिक आठ ही देखील धनसंख्या आहे, अधिक सॉरी पाच ही देखील धनसंख्या आहे आणि शेवटची धनसंख्या आहे सत्तावीस. लक्षात घ्या. आता ऋणसंख्या कोणकोणत्या आहेत बघू आपण. ऋणसंख्या ऋण संख्या म्हणजे धनसंख्या आणि ऋण संख्या याविषयी आपली कॉन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. आता ऋण संख्या बघा, वजा पाच ही ऋण संख्या आहे, वजा दोन ही देखील ऋण संख्या आहे, वजा एकोणपन्नास ही देखील ऋण संख्या आहे, त्याच्यानंतर वजा पंचवीस ही देखील ऋण संख्या आहे, त्याच्यानंतर वजा चार ही देखील ऋण संख्या आहे आणि वजा बारा ही देखील ऋण संख्या आहे. तर दिलेलं जे काही उदाहरण होतं त्या उदाहरणांमधून आपण ऋण संख्या कोणत्या आणि धनसंख्या कोणत्या यांचे वर्गीकरण केलेलं आहे. तर मला असं वाटतं की पूर्णांक संख्येच्या संदर्भात आपल्याला धनसंख्या काय असतात आणि ऋण संख्या काय असतात या दोघं संकल्पना अवश्य समजल्या असतील, बरोबर. आता याच्याशी संबंधित अजून आपल्याला एक नवीन संकल्पना बघायची आहे. त्यापूर्वी आपण धनसंख्या ऋण संख्या या आपण ओळखता यायला पाहिजे, त्यांचं नॉलेज त्याची माहिती आपल्याकडे असली पाहिजे. आता बघा, याच्याशी संबंधित आपण अजून एक कॉन्सेप्ट घेऊ की जी कॉन्सेप्ट आपण घेतली तर आपल्या लक्षात येईल. बघा, आता प्रश्न आहे संख्यांच्या, लक्षात घ्या, संख्यांच्या विरुद्ध संख्या लिहा, विरुद्ध संख्या लिहा, संख्यांच्या विरुद्ध संख्या लिहा. याला इंग्लिशमध्ये अपोजिट्स नंबर म्हणतात. मी इंग्लिशमध्ये का सांगतो, जे मुलं सेमीला असतील, सीबीएसई ला असतील, आयसीएसई ला असतील त्यांना समजायला प्रॉब्लेम येणार नाही, म्हणजे ते सुद्धा माझा व्हिडिओ बघू शकतात. तर संख्यांच्या विरुद्ध संख्या लिहा. मग तुम्ही म्हणणार की सर आम्ही मराठी व्याकरणामध्ये, हिंदी व्याकरणामध्ये आणि इंग्रजी व्याकरणामध्ये ऐकलेलं आहे. आता इंग्लिशमध्ये काय ऐकलेलं आहे? Write the opposite words, write the antonyms words. आणि हिंदीमध्ये काय ऐकलेलं आहे? विलोम शब्द लिखिये. आणि मराठीमध्ये काय ऐकलेलं आहे किंवा काय लिहिलेलं आहे? विरुद्ध शब्द लिहा. पण तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्र, गणितामध्ये सुद्धा विरुद्ध संख्या असतात, एकमेकांच्या विरुद्ध संख्या असतात. यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, लक्षात घ्या. म्हणजे हे जे काही अधिकचे चिन्ह आहे, या अधिकच्या चिन्हाच्या विरुद्ध चिन्ह कोणतं आहे? वजा. आणि वजाचं जे काही चिन्ह आहे त्याच्या विरुद्ध चिन्ह कोणतं आहे? अधिक. त्याचप्रमाणे गुणाकाराच्या विरुद्ध संख्या चिन्ह कोणतं आहे? भागाकार. आणि भागाकाराच्या विरुद्ध संख्या चिन्ह कोणतं आहे? गुणाकार. मग आपल्याला विरुद्ध संख्या इथं बघायची आहे. मग आता विरुद्ध संख्या म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही म्हणणार की हा दहा आहे, लक्षात घ्या बरं का, तुम्हाला एकदम कन्सेप्ट एकदम कन्सेप्ट क्लिअर करून देतो. ही दहा संख्या आहे, मग तुम्ही म्हणणार या दहाची विरुद्ध संख्या कोणी कोणी म्हणेल नऊ आहे, कारण ही दहाच्या विरुद्ध संख्या आहे, आणि कोणी कोणी म्हणेल दहाच्या विरुद्धार्थी संख्या अकरा आहे, तर हे चुकीचं आहे, लक्षात घ्या बरं का. अशा पद्धतीने आपल्याला ही कॉन्सेप्ट समजून घ्यायची नाही. नऊ ही दहाच्या विरुद्ध संख्या नाही किंवा दहाची विरुद्ध संख्या अकरा ही संख्या नाही किंवा अकराच्या विरुद्ध दहा ही संख्या नाही. मग नेमकं विरुद्ध संख्या म्हणजे काय, तर या ठिकाणी विरुद्ध संख्या म्हणजे लक्षात घ्या, या ठिकाणी विरुद्ध संख्या म्हणजे की जी संख्या धन असेल, हा अधिक म्हणजे धन, जी संख्या धन असेल तिची विरुद्ध संख्या ही ऋण असणार आहे आणि जी संख्या ऋण आहे तिची विरुद्ध संख्या ही धन असणार आहे. म्हणजे धन आणि ऋण संख्यांचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. मग बघा आता उदाहरणामध्ये कोणकोणत्या संख्या आपल्याला दिलेल्या आहेत त्या अगोदर आपण लिहून घेऊ आणि त्यांच्या विरुद्ध संख्या नंतर लिहू. बघा फोर्टी सेवन फोर्टी सेवन, दुसरी संख्या आहे फिफ्टी टू, तिसरी संख्या आहे मायनस थर्टी थ्री, चौथी संख्या आहे मायनस एटी फोर, पाचवी संख्या आहे मायनस ट्वेंटी वन, सहावी संख्या आहे प्लस सिक्स्टीन, हे प्लसचं चिन्ह या सिक्स्टीन, त्याच्यानंतर आहे मायनस ट्वेंटी सिक्स आणि शेवटची संख्या आहे एटी. लक्षात घ्या आता. मग आता अतिशय सोपा प्रश्न आहे, पण सोपा प्रश्न असून सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना ही संकल्पना क्लिअर नाहीये आज पण, त्यासाठी हा टॉपिक घेतलेला आपण. तर आता फोर्टी सेव्हनच्या विरुद्ध विरुद्ध संख्या कोणती, म्हणजे सत्तेचाळीसच्या विरुद्ध संख्या कोणती. आता सत्तेचाळीसच्या अगोदर कोणतं चिन्ह आहे का नाही, मग सत्तेचाळीस या संख्येच्या अगोदर कोणतंही चिन्ह नाही, याचा अर्थ ती धनसंख्या आहे. मग धनसंख्येच्या विरुद्ध कोणती संख्या असेल, ऋण. मग इथं सत्तेचाळीस आहे ना, म्हणजे वजा सत्तेचाळीस ही तिची विरुद्ध संख्या आहे, लक्षात घ्या, अपोजिट नंबर्स. मग इथं अधिक बावन्न आहे की नाही, अधिक बावन्न म्हणजे मायनस बावन्न ही याची विरुद्ध संख्या आहे, लक्षात घ्या. म्हणजे धन असेल तर ऋण विरुद्ध आणि ऋण असेल तर धन विरुद्ध, लक्षात आलं का. आता बघा इथं मायनस तेहतीस आहे म्हणजे अधिक तेहतीस ही त्याची विरुद्ध संख्या आहे. इथं वजा चौऱ्याऐंशी आहे म्हणजे अधिक चौऱ्याऐंशी ही त्याची विरुद्ध संख्या आहे. इथं वजा एकवीस आहे म्हणजे अधिक एकवीस ही त्याची विरुद्ध संख्या आहे. इथं अधिक सोळा म्हणजे मायनस सोळा ही त्याची विरुद्ध संख्या आहे आणि वजा सव्वीस म्हणजे अधिक सव्वीस ही त्याची विरुद्ध संख्या आहे आणि ऐंशी म्हणजे वजा ऐंशी ही त्याची विरुद्ध संख्या आहे. मग अशा पद्धतीने हा प्रश्न आपल्याला सोडवायचा होता. म्हणजे तुम्हाला कळलं ना मग अपोजिट नंबर्स म्हणजे काय, विरुद्ध संख्या म्हणजे काय. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, हा प्रश्न सोडवू शकता, बरोबर. आता बघा अजून आपल्याला याच्याशी संबंधित एक नवीन आगळी वेगळी संकल्पना बघायची आहे की जेणेकरून ते तुम्हाला क्लिअर झालं, स्पष्ट झालं तर आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता लक्ष द्या, आता लक्ष द्या, हे जे चिन्ह आहे लक्षात घ्या बरं का, हे जे चिन्ह आहे हे चिन्ह कशासाठी वापरतात हो? हे चिन्ह याच्यासाठी वापरतात, बरोबर. म्हणजे लहान मोठी संख्या कोणती, लक्षात घ्या. या चिन्हांचा अर्थ काय होतो? हे चिन्ह आणि हे चिन्ह याचा अर्थ काय होतो? लहान मोठी संख्या ओळखा. आणि हे बरोबरचं चिन्ह म्हणजे काय? कोणत्या संख्या त्याच्या व्हॅल्यूनुसार, त्याच्या किमतीनुसार योग्य आहेत, प्रमाणात आहेत किंवा दोघांची सारखी किंमत आहे, त्यासाठी बरोबरचं चिन्ह वापरलं जातं. आता बघा, पहिलं उदाहरण आहे, पहिलं उदाहरण आहे, लक्षात घ्या, वजा चार आणि या बॉक्समध्ये आपल्याला चिन्ह लिहायचे, चिन्ह काढायचे आपल्याला, वजा चार पाच, राईट. दुसरं आहे बघा उदाहरण, सात बॉक्स चार. त्याच्यानंतर तिसरं उदाहरण आहे बघा, वजा दोन बॉक्स वजा आठ, लक्षात घ्या. त्याच्यानंतर चौथं उदाहरण आहे बघा, आठ बॉक्स वजा दहा, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पाचवं उदाहरण आहे बघा, तीन बॉक्स शून्य. त्याच्यानंतर सहावं उदाहरण आहे बघा, वजा एक बॉक्स बॉक्स वजा दोन वजा दोन, राईट. हा, त्याच्यानंतर सातवं बघा, सातवं उदाहरण आहे, अधिक नऊ बॉक्स अधिक नऊ. आठवं उदाहरण आहे, अधिक दहा बॉक्स अधिक दहा. त्याच्यानंतर उदाहरण आहे नऊ सहा, लक्षात घ्या, सहा बॉक्स वजा तीन, लक्षात घ्या. आता दहावं उदाहरण आहे, वजा चौदा बॉक्स वजा चौदा, लक्षात घ्या. आता सोपं, एकदम सोपं आहे, समजून घ्या की ह्या दोन चिन्हांचा अर्थ काय होतो? लहान मोठी संख्या, आणि बरोबर म्हणजे काय? तुलनेने सारखी, किमतीने सारखी. आता इकडे बघा, पहिल्या संख्येमध्ये वजा चार आणि बॉक्स पाच. मग आता बॉक्स कशासाठी दिलाय? हे चिन्ह काढण्यासाठी. एक गोष्ट लक्षात घ्या की वजा चार आणि पाच या दोन संख्यांपैकी मोठी संख्या कोणती हो? पाच. कारण पाचच्या अगोदर काही चिन्ह आहे का? म्हणजे ती संख्या काय आहे? धन आहे. आणि धन म्हणजे अधिक हे नेहमी वजापेक्षा काय असतं? जास्त असतं. म्हणजे शंभर टक्के वजा चार पाच याच्यामध्ये मोठी संख्या कोणती आहे? पाच. आता इकडे बघा सात आणि चार, सातच्या अगोदर कोणतं चिन्ह नाही आणि चारच्या अगोदरही कोणतंही चिन्ह नाही. शंभर टक्के सात ही संख्या काय आहे? मोठी आहे. याच्यामध्ये बघा वजा दोन वजा आठ, मग वजा आठ हे कमीने जास्त का वजा दोन हे कमीने जास्त? वजा आठ म्हणजे हे कमी आहे जास्त, म्हणजे दोन पेक्षा वजा दोन पेक्षा वजा आठ हे जास्त आहे. जास्त म्हणजे काय? मायनस मध्ये जास्त आहे, कमी या अर्थाने जास्त आहे. त्यामुळे मोठी संख्या कोणती आहे? दोन. लक्षात घ्या. आठ बॉक्स वजा दहा, इकडे बघा कितीही मोठी संख्या असेल, लक्षात घ्या बरं का, कितीही मोठी संख्या असेल आणि त्याच्या अगोदर जर वजाचं चिन्ह असेल तर ती वजा म्हणजे काय? ती मायनस मध्ये जास्त आहे. म्हणजे या ठिकाणी कोणती संख्या मोठी आहे? आठ. कारण वजा दहा आहे ना, तुमच्याकडे आठ रुपये पण ते तुमच्या हक्काचे, पण वजा दहा तुमच्यावर कर्ज आहे ना, म्हणजे मोठी संख्या कोणती मग तुमच्यासाठी? आठ. तीन शून्य, शंभर टक्के तीन मोठा आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर वजा एक वजा दोन, मग आता मी या उदाहरणामध्ये तुम्हाला समजवलंय वजा दोन आणि वजा आठ, वजा एक वजा दोन म्हणजे वजा दोन हे जास्त कमी आहे पण वजा एक हे कमी आहे, म्हणून वजा एक ही मोठी संख्या आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर अधिक नऊ बॉक्स अधिक नऊ म्हणजे इकडे बी अधिक नऊ आहेत आणि तिकडे बी अधिक नऊ आहेत, म्हणजे हे कसे आहेत? समान आहेत, म्हणून हे समानचे चिन्ह लिहायचे. पुन्हा वजा सॉरी अधिक दहा बॉक्स अधिक दहा म्हणजे याची जितकी व्हॅल्यू आहे किंमत तेवढीच किंमत त्या संख्येची आहे, म्हणजे या ठिकाणी सुद्धा बरोबरचे चिन्ह येईल. आता इकडे बघा सहा बॉक्स वजा तीन म्हणजे शंभर टक्के सहा ही संख्या काय आहे? मोठी आहे, बरोबर आहे की नाही? वजा चौदा बॉक्स वजा चौदा म्हणजे किमतीने सारखे आहेत त्या संख्या, म्हणजे शंभर टक्के या ठिकाणी काय येईल? बरोबरचं चिन्ह येईल, राईट. तर आपण आजच्या या प्रकरणामध्ये नवनवीन संकल्पना समजलेल्या आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तीन ते चार प्रकारच्या कॉन्सेप्ट आपण वेगवेगळ्या घेतलेला आहेत. तर हा व्हिडिओ आपला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद, thank you.